2024-25च्या गळीत हंगामाची पूर्वतयारी म्हणून केदारेश्वर कारखान्याच्या पहिल्या मिल रोलचे पूजन करून गळीत हंगामाच्या पूर्वतयारीला केदारेश्वर कारखान्याचे कर्मचारी संचालक मंडळ सज्ज झाले आहेत. येणाऱ्या गळीत हंगाम सुरळीत होण्यासाठी पहिल्या मिल रोलचे पूजन करून लवकरात लवकर गळीत हंगाम सुरू कसा होईल यासाठी संचालक मंडळ कर्मचारी काम करीत आहे. या वर्षीच्या गळीत हंगामात किमान 5 लाख मॅट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याची उद्दिष्ट असून सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल असे वक्तव्य माजी चेअरमॅन अँड प्रताप काका ढाकणे यांनी केले. यावेळी कारखान्याची व्हाईस चेअरमॅन माधवराव काटे, जिल्हा परिषद सदस्य प्रभावतीताई ढाकणे, प्रभावती कार्यकारी संचालक रमेश गर्जेसह अन्य अधिकारी कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होते.
आज संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर साखर कारखान्याच्या येणाऱ्या गळीत हंगामाच्या निमित्तानं पूर्वतयारी ही सर्व कर्मचारी आणि माझे अधिकारी संचालक मंडळ तयारी करत आहे. आज त्याचाच एक भाग प्रथा आणि परंपरेनुसार बिलचा रोलर बिलवरती चढविण्याचा कार्यक्रम हा असतो. एक छोटीशी पूजा करून आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे शुभ कामाला सुरुवात करण्यापूर्वी ईश्वराकडे प्रार्थना केली जाते आणि त्याचाच भाग म्हणून एक परंपरेनं ही पूजा आज सगळ्या अधिकारी, संचालक, सर्वच कर्मचारी बांधवांच्या उपस्थितीत पार पडली. मला विश्वास आहे की येणारा गळीत हंगामसुद्धा हा किमान 5 लाखाचं उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून आम्ही पूर्ण ताकदीने या गळीत हंगामात सज्ज होणार आहोत.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागड़ेची रिपोर्ट.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डमडम. जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।